महायुतीच्या आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही महायुती झाली आणि तिला शंभर टक्के यश या देण्याचं काम या अशा आमच्या या सर्व उमेदवारांना केलेलं आहे आता हा फॉर्म्युला जसा महायुती ज्या ज्या आमच्या प्रमुख पदाधिकारी आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी ने ठरवली त्या ने माध्यमातून ते बसून आम्ही ठरवू आणि नक्कीच त्याच्यासाठी जी आमची एक बैठक होईल त्यामध्ये तो फॉर्म्युला ठरला हे आम्ही आपल्या समोर येऊ पण भाऊ महायुतीची काही ठरलं असेल ना कुणाच्या जागा महायुतीची बैठक जी अशा पद्धतीने बैठकांवर बैठका बैठकांवर बैठका पार पडल्या शेवटपर्यंत महायुतीचं गणित ठरलं नव्हतं तसंच आता या संदर्भात पण होणार आहे का भाऊ कारण निवडणुकांचं जागा वाटपा संदर्भात आपलं धोरण स्पष्ट होतं त्यावेळी या संदर्भात काही चर्चा झाली होती त्यांचं तुम्ही पाहिलं असेल त्यावेळेस किचकट म्हणजे जागेंचा होता ही जागा आम्हाला पाय हवी ती ते म्हणते ही जागा आम्हाला हवी तिथला जर प्रश्न सुटू शकतो तर आता हे महायुतीच्या माध्यमातून मिळालेलं यश हे आपल्या समोर आहे सेहेचाळीस जागा आज भाजपाच्या आलेल्या आहेत तेवीस जागा या शिवसेनेच्या आलेल्या आहेत आणि पाच जागा या उबाठाच्या आलेला आहे त्या अनुषंगाने जो वाटा असेल त्या अनुषंगाने मिळेल जिल्हा प्रमुख म्हणून तसेच महायुद्धीमधला दोन नंबरचा भाऊ म्हणून आपली अपेक्षा काय राहणारे काय मिळालं पाहिजे आपल्याला नक्कीच त्यामध्ये शेजारची खुर्ची मिळावी शेजार शेजारचे म्हणजे जे महापूर जे नाही जे ठरेल ते महापौर उपमहापौर शेजारी बसतात अठराच्या तुलनेत यामध्ये शिंदे गटाला मोठं यश मिळायला पाहायला मिळालं तेवढाच दावा जो आहे तो शेजारच्या खुर्चीचा पण जे आमचे वरिष्ठ नेते ठरवतील आम्ही त्यांच्या जो मांडू आम्ही ज्यावेळेस आमची मीटिंग राहील त्या मिटिंगला मी असतो ज्यावेळेस वाटाघाटीची जी मिटिंग होती त्यावेळेस सुद्धा मी प्रत्येक वेळेस हजर होतो आणि त्याचप्रमाणे मला ज्यावेळेस माझ्या नगरसेवकांसाठी किंवा माझ्या सहकाऱ्यांसाठी ज्याप्रमाणे न्याय मागता येईल तो मागण्याचा शिवसेना शिंदे गटाचा स्ट्राईक रेट चांगला होता महापौर पदावर दावा करणार का नाही आम्ही महायुतीत लढलो आहोत महायुती निर्णय घेणार आहे पण दावा करणार का दोघांपैकी कुठल्या याच्यावर दावा करणार मी तुम्हाला आताही तेच पुनश्च सांगतो महायुतीचा निर्णय आहे जी आमची कमिटी आहे त्यावेची त्या कमिटी पुन्हा पुन्हा बसणार आहे आणि त्याच माध्यमातून हो पालकमंत्री पण आपले या ठिकाणी आणि शिवसेनेचा स्ट्राईक रेट पण चांगला होता पालकमंत्री या नात्याने जळगाव जिल्ह्याच्या आणि दुसरा छोटा भाऊ म्हणून आपली जसं तुम्ही म्हटलं की शेजारची खुर्ची मिळावी तर जिल्हा प्रमुख म्हणून एक पक्षाचे नेते म्हणून तुम्ही काय नेमकी मागणी असणार आहे महायुतीतल्या नेत्यांकडे तुमची की पक्षाला काय मिळालं युतीच्या माध्यमातून आमच्या पक्षांना ज्या नागरिकांनी या जनतेने विश्वासाने निवडून दिलेला आहे त्याच्यासाठी आम्हाला वरतून पुरेसा निधी या जळगाव शहराच्या विकासासाठी त्यांनी आम्हाला आणून द्यावा आणि त्या माध्यमातून आमच्या नगरसेवकांना एकच वेळी विनंती राहील की आपण आपल्या प्रभागातील चांगला विकास या शहराचे म्हणजे या जळगाव जिल्ह्याचे नेते मान्य गुलाबभाऊ नामदार गुलाबराव पाटील साहेब असतील मान्य नामदार गिरीश भाऊ असतील या शहराचे आमदार मा राजूमामा भोळे असतील आणि आमचे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत सोनवणे असतील यांच्या नेतृत्वाखाली जळगाव शहराने जे नागरिकांनी जो विश्वास टाकलेला आहे त्याला जास्तीत जास्त या विकासाच्या माध्यमातून उत्तर आम्ही पुढील काळात देणार आहोत सत्ता वाटपाचं सूत्र आहे आता शक्यता आठ ते दहा दिवसात ठरेल आधी गट स्थापन आम्हाला एक गट स्थापन करून घ्यावं लागेल प्रत्येकाला शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक देखील शिंदे गटावर इतका विश्वास होता की तुरुंगात नक्कीच आमचा आमच्याकडे कसं आहे ते संशयित आरोपी आहे आणि याच्या आधी ते त्याचं असं म्हटलं तर मी तुम्हाला सविस्तर जुना इतिहास सांगितला तर त्यांचे आजोबा ये आय जळगाव शहराचे नगराध्यक्ष होते त्यांची आई नगराध्यक्ष होती वडील नगरसेवक होते तेही बरेच चार पाच ललित भाऊ नगरसेवक राहिलेले आहेत महापौर राहिलेले आहेत आणि आता त्यांचाही चिरंजीव प्रभाग क्रमांक चारमध्ये जे आजोबा वडिलांचा मतदार वाढ होता तिथून जनतेने त्यांना मतदान केलेलं आहे आणि आशीर्वाद दिला आहे तसंच ललित भाऊंवरती ज्या बाबतीत आपण म्हटलं तर ललित भाऊंनी आमच्याकडे एक त्या बाबतीतली मागणी केली होती की मला उमेदवारी करायची आहे आणि त्यांचं काम समाजकार्य काम या माध्यमातून मोठ्या कामावर आतापर्यंत काम केलेलं आहे समाजात सर्व समाजाला घेऊन चाललेले आहे आपण पाहिलं असेल रावण दहन असेल दहीहंडी असेल मोठ्या प्रमाणावरती शहराला विकासात्मक एक चेहरा असं देण्याचं कामसुद्धा त्यांच्या माध्यमातून मागे झालेलं आहे आणि त्यांना हा संशयित आरोपी आहे त्यांच्यावरती आणि ह्या जनतेने आपण पाहिलं असेल आम्ही तिकीट देण्याचं काम केलं पण जनतेने खरं त्यांना आणखी निवडून दिलं आणि मोठ्या म मो, मोठ्या मताध्यक्षाने निवडून दिलेला आहे म्हणजे जनतेने त्यांना एक प्रकारे क्लीन चिट दिलेली आहे आणि आता ही न्यायालयी बाब आहे न्यायालयावरती आमचाही विश्वास आहे आणि त्यांचा विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये हा या माध्यमातून जो निर्णय होईल तो आपल्या समोर येईल तुमच्या विरोधात बहु तुमच्या विरोधात असलेले शिवसेना ठाकरे गटाचे जे जिल्हा प्रमुख आहेत ते नगर निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे स्वतः जिल्हा प्रमुखच या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहे तर दुसरीकडे तुमच्यावर सातत्याने टीका करणाऱ्या त्या पक्षाचे फक्त पाचच नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले खूप वाटायचे आता आपण त्याच्यावरती न बोललेलं बरं आता त्यांची कशाप्रकारे हार झालेली आहे पूर्ण शहरामध्ये आपण पाहिलेलं आहे खोटं बोलायचं पण निटून बोलायचं या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी काही गोष्टी विरोधकांनी माझ्यासमोरचा असेल किंवा इतर असतील यांनी त्याप्रकारे नेटून नेलं आहे आणि त्यांना जनतेने त्यांना त्या ते बाबतीतलं दाखवलेलं आहे की आपण किती जागेवरती आपण निवडून आलेला आहात संपर्कात आहे का आपल्या ठाकरे आता या पंच्याहत्तरामध्ये सत्तर नगरसेवक महा आता महायुतीजवळ आहेत आता त्यांनी उलट माझी माझं एकच म्हणणार आहे की उलट त्यांनी आम्ही त्यांनी विकासाच्या गोष्टीवर त्यांनी आम्हाला साथ दिली तर आमचं वावगं नाही परंतु जरी त्यांची भूमिका वेगळी असली वचक म्हणून हो एक विरोधी पक्ष म्हणून त्यांनी ठेवली तर ती चांगली भूमिका राहू शकते त्यांची ठीक आहे